चला नमस्कार मित्रांनो, चव्हाण मॅथ्स या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी वयवारी दोन एक्झाम्पल नाही का घेतलेले आहेत आणि आपण ट्रिकने सॉल्व करणार आहोत ते एक्झाम्पल. तर आपल्यासमोर एक क्वेश्चन आहे. सुनीताचे वय तिच्या आईच्या वयाच्या एक छेदामध्ये 3 पट असून त्या दोघींच्या वयांची बेरीज 48 वर्षे आहे, तर सुनीताच्या आईचे वय किती? आता आपल्याला हे नाही का क्वेश्चन एक्स व्हेरिएबल मानून आपण डिटेल मेथडने सॉल्व करतो, परंतु एक्स व्हेरिएबल न मानता मी शॉर्ट ट्रिकने कसं सॉल्व करतो ते पाहूया. तर बघा किती व्यक्ती आहेत, दोन. बघा सुनीता, इथं सुनीता लिहितो, एक मिनिट, इथं काय लिहिलं सुनीता. ओके, सुनीता नुसतं सु केलं. आणि दुसरी काय रे, आई. बघा आई पूर्ण लिहितो, छोटा शब्द आहे आई. ओके, तर ह्यांचं गुणोत्तर कसं दिलेलं आहे आपल्याला, एक छेदामध्ये काय दिलेलं आहे, 3 दिलेलं आहे. म्हणजे सुनीताचे वय तिच्या आईच्या वयाच्या एक छेदामध्ये 3 पट असून आहे ना, तर मग काय करायचं, जे पहिला अंशस्थानाचा अंक आहे, जे पहिल्या नावाचा उल्लेख केला आहे त्याच्यासाठी तो घ्यायचा. म्हणजे सुनीतासाठी 1 असणार आहे आणि दुसऱ्या नावाचा उल्लेख आई, म्हणजे छेदामधली संख्या ती घ्यायची, म्हणजेच आईसाठी अंक काय असणार आहे, 3 असणार आहे. आता ह्या दोघांच्या वयांची बेरीज म्हणजेच 1 अधिक 1 अधिक 3 या वयांची बेरीज किती दिलेली आहे आपल्याला, 48, बरोबर. आता मी काय करतो, हे 3 युनिट आणि हे 1 युनिट 4 युनिट झाले. एका युनिटची किंमत फाइंड करायची मला. हे 3 आणि 1 झाले रे 4 झाले. हे 4ने नाही का 48ला जर भागिलं, एका युनिटची किंमत निघणार आहे, किती निघणार आहे बघा बरं एका युनिटची, 4 1 4, 4 2 8, म्हणजे एका युनिटची किंमत किती आली, 12. तर आपल्याला विचारले काय, तर सुनीताच्या आईचे वय किती. मग सुनीताच्या आईच्या गुणोत्तरीय आकडा किती होता रे, 3. मग एका युनिटची किंमत 12 भेटली, मग मला 3 युनिटची किंमत शोधायची, म्हणजेच आईचं वय असणार आहे या ठिकाणी. म्हणजेच आई काय होणार आहे रे, 3 गुणोत्तरीय आकडा आहे, एका युनिटची नाही का किती आलेली 12 किंमत, 3 युनिटची किंमत येणार आहे 12 त्रिक 36, म्हणजेच आईचं वय किती असणार आहे, 36 वर्ष. आणि हा क्वेश्चन आपल्याला ठाणे तलाठी 2016 साली विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक काय असणार आहे आपल्या या ठिकाणी 2 असणार आहे. तर बघूया आता नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन असा आहे मित्रांनो, आई व मुलगा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 2 जसे 1 आहे. 4 वर्षापूर्वी त्यांच्या वयांचे गुणोत्तर 9 जसे 4 होते, तर आईचे आजचे वय किती? असे जर गुणोत्तरीय जर प्रश्न आले, तुम्हाला एक ट्रिक सांगतो, ती फॉलो करायची, फक्त एक्स वगैरे काहीच मानायचं नाही. <clears throat> बघा इथं नाही का असं लिहायचं फक्त, आजचे वय, आजचे वय, आजचे वय, बघा आजचे वय आजच्या वयाचं गुणोत्तर काय आहे रे? इथं लिहितो मी 2 जसे काय आहे 1. इथपर्यंत क्लिअर झालं. नंतर 4 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे, आता हे जे आहे 4 वर्षापूर्वीचे बघा, इथं काय लिहितो मी 4 वर्षापूर्वी. बघा 4 वर्षापूर्वीचं वयाचं गुणोत्तर काय आहे रे? 9 जसे 4, 9 जसे 4. इथपर्यंत क्लिअर झालं. तर आईचे आजचे वय, आजच्या वयाचं गुणोत्तर हे आहे, 4 वर्षापूर्वीचं गुणोत्तर हे आहे. अशा गणितामध्ये काय करायचं, जे नाही का 4 वर्षापूर्वी ना ती संख्या गुणाकारमध्ये अंशस्थानी घ्यायची, 4 गुणिले. आता जे दुसरं गुणोत्तर आहे, कोणतं दुसरं आहे 9 जसे 4, त्याच्यामधील फरक लिहायचा अंशस्थानी. 9मधून नाही का 4 गेले, खाली किती राहिले 5. छेदामध्ये ह्यांचा तिरकस गुणाकार करायचा, म्हणजे क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आणि त्याचा फरक लिहायचा. मायनस वगैरे चिन्हाकडे लक्ष द्यायचं नाही. 4 दोन्ही किती रे 8, 9 1 9, म्हणजेच 9 आणि 8मधला फरक कितीचा असणार आहे, तो असणार आहे 1चा. म्हणजे छेदामध्ये किती असणार आहे मित्रांनो 1. काय केलं लक्षात घ्या, 4 वर्षापूर्वी किंवा नंतर असं शब्द 4 वर्षानंतर असू शकतो किंवा वर्षापूर्वी, इथं वर्षापूर्वी दिलेलं आहे आपल्याला, तर मग तो अंशस्थानी घ्यायचा गुणिले जे दुसरं गुणोत्तर आहे मग ते वर्षानंतरचं असेल किंवा वर्षापूर्वीचं असेल, ह्या क्वेश्चनमध्ये वर्षापूर्वीचं दिलेलं आहे, त्याच्यामधला नाही का फरक म्हणजे 9मधून नाही का 4 गेले, खाली किती राहिले 5, आणि जे छेदामध्ये आहे हे क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. हे क्रॉस मल्टिप्लिकेशन करून त्यातला फरक 4 2 8, 9 1 9, ह्यातला फरक किती आला 1, मग छेदामध्ये लिहिला. म्हणजेच ह्याचा अर्थ काय होतो, एका युनिटची किंमत निघणार आहे आपल्याला, एका काय युनिटची किंमत, एका एककाची किंमत. 4 पंचे किती आलं रे 20 आलं, एका युनिटची किंमत 20 आली. तर मला विचारलं क्वेश्चनमध्ये तर आईचे आजीचे वय, मग आजचे वय नाही का त्याचं गुणोत्तर हे बघा काय आहे 2 जसे 1 आहे. मग आई अगोदर शब्द वापरला त्याचा म्हणजे गुणोत्तर आकडा किती आहे 2 आहे. मग एका युनिटची किंमत 20 आलेली आहे, मग 2 युनिटची किती असणार आहे 2 गुणिले 20 असणार आहे, म्हणजेच 20 दोन्ही किती रे 40. अशा प्रकारे 40 वर्ष आईचे आजचे वय असणार आहे. ओके, तर ऑप्शन क्रमांक काय असणार आहे आपला 1. तर व्हिडिओ जर आवडला तर <clears throat> आपल्या चॅनलला Chavan maths या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच ट्रिकच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.